नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण मागील दोन ते तीन व्हिडिओमध्ये बघितलं आहे की भोगवटदार वर्ग ज्या दोन जमिनी आहेत त्यांचं वर्ग एक मध्ये रूपांतर कशा पद्धतीने करायचं, त्याकरता शासकीय नजराणा किती आणि त्याची प्रोसेस कशा प्रकारची आहे ते बघितलं. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही सिलिंग जमिनी आहे वर्ग दोनच्या, या वर्ग एक मध्ये रूपांतर त्यांचं कशा पद्धतीने करायचं आणि त्याची संपूर्ण प्रोसेस समजून घेतली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की भोगवटदार वर्ग दोन मध्ये जमिनींचे जे काही विविध प्रकार पडतात ते कोणकोणते आहेत, भोगवटदार वर्ग दोन मधल्या जमिनी ज्या आहेत त्यांचं रूपांतर कशा पद्धतीने होतं आणि त्यातले त्यात वर्ग दोन मधील ज्या काही जमिनी आहेत त्यातील कोणत्या जमिनींचं रूपांतर हे होऊ शकत नाही, या सर्व विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. भोगवटदार वर्ग दोन मध्ये कोण कोणत्या सोळा प्रकारच्या जमिनी येतात, यापैकी किती जमिनींचं वर्ग एक मध्ये रूपांतर करता येतं याची आपण सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम बघूया सातबारा उतार्यावर तुमची जमीन कोणत्या भूधारण पद्धती अंतर्गत येते ते नमूद केलेलं असतं. पण बरेचदा भोगवटदार वर्ग दोन अंतर्गत येणाऱ्या जमिनीविषयी अनेकांच्या मनात हा संभ्रम असतो. आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की भूधारणा पद्धतीचे प्रकार कोणकोणते आहेत, भोगवटदार वर्ग दोन अंतर्गत येणाऱ्या जमिनींचं प्रकार कोणकोणते आहेत, यापैकी किती जमिनींचं वर्ग एक मध्ये रूपांतरण करता येतं याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वप्रथम बघूया भूधारणा पद्धतीचे प्रमुख चार प्रकार कोणकोणते आहेत ते. सर्वप्रथम जो प्रकार पडतो तो म्हणजे भोगवटदार वर्ग एक. या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्याचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात. शेतकरी या जमिनीचा मालक असतो, तो त्याच्या इच्छेनुसार या जमिनीची विक्रीही करू शकत असतो. यानंतर येतो भोगवटदार वर्ग दोन ही पद्धत. या पद्धतीमध्ये जमिनीचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध आहेत. सरकारी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय या जमिनींचं हस्तांतरण होत नाही. या जमिनी भोगवटदार वर्ग दोन किंवा नियंत्रित सत्ता प्रकार किंवा निर्बंधित सत्ता प्रकार या प्रकारच्या नावांनी या ओळखल्या जात असतात. त्यानंतर येतं तिसरा प्रकार म्हणजे शासकीय पट्टेदार. या जमिनी सरकारी मालकीच्या पण भाडे तत्वावर दिलेल्या असतात. या जमिनी दहा, तीस, पन्नास किंवा नव्याण्णव वर्षाच्या मुदतीसाठी भाडे तत्वावर दिल्या जात असतात.
चौथा प्रकार येतो महाराष्ट्र शासन. चौथ्या प्रकारच्या जमिनी महाराष्ट्र शासन या प्रवर्गात मोडतात. या जमिनी सरकारी मालकीच्या असतात. आता आपण बघूया भोगवटदार वर्ग दोन मधील ज्या काही विविध जमिनींचे प्रकार बघितले ते आता आपण बघूया. भोगवटदार वर्ग दोन या भूधारणा पद्धतीतील जमिनीचं सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय हस्तांतरण होत नाही. यामध्ये खातेदारांना वेगवेगळ्या कायद्यानुसार वाटप केलेल्या किंवा प्रदान केलेल्या जमिनी या येत असतात. भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनींची माहिती गाव नमुना नंबर एक क मध्ये नोंदवलेली असते. आता भोगवटदार वर्ग दोनच्या पद्धतीमध्ये किती व कोणकोणत्या प्रकारच्या जमिनी येतात तेही आता आपण समजून घेऊया. वर्ग दोनच्या जमिनींचे एकूण सोळा प्रकार पडतात, ते आता आपण एक एक समजून घेऊया. महाराष्ट्र शासनाने सतरा मार्च दोन हजार बारा रोजी शासन निर्णयानुसार भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनींची अनधिकृत हस्तांतरास आळा बसावा या दृष्टीने महसूल नियम पुस्तिकेच्या खंड चार मधील गाव नमुना एक मध्ये सुधारणा केली आहे. सोबतच शासनानं भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनींची एकूण चौदा प्रकरणांमध्ये विभागणी केलेली आहे. यानंतर पंधरा मार्च दोन हजार एकवीस रोजी सरकारनं शासन निर्णयाद्वारे दोन प्रकारच्या जमिनी यात समाविष्ट केल्या आहेत. अशा प्रकारे भोगवटदार वर्ग दोन मध्ये एकूण सोळा प्रकारच्या जमिनींचा हा समावेश होतो. आता या जमिनी कोणत्या आहेत आणि त्यांची नोंद गाव नमुन्यामध्ये कोठे असते तेही समजून घेऊया. सर्वप्रथम जो पहिला मुद्दा आहे तो म्हणजे मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठेचाळीस चे कलम बत्तीस ग अन्वये विक्री झालेल्या जमिनी नमुना क्रमांक एक क एक मध्ये असतात. हा झाला पहिला प्रकार. आता दुसरा प्रकार बघूया. वेगवेगळ्या इनाम व वतन जमिनी देवस्थान जमिनी वगळून एक क दोन मध्ये येतात. तिसरा प्रकार म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये विविध योजनांतर्गत प्रदान, अतिक्रमण, नियमानुकूल केलेल्या जमिनी, भूमिहीन, शेतमजूर, स्वतंत्र सैनिक इत्यादी हे एक क तीन मध्ये येत असतात. चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये विविध योजनांतर्गत प्रदान, अतिक्रमण, नियमानुकूल केलेल्या जमिनी म्हणजे यामध्ये गृहनिर्माण संस्था, औद्योगिक आस्थापना, शैक्षणिक संस्था, विशेष वसाहत प्रकल्प इत्यादी जमिनी या एक चार मध्ये येत असतात. पाचवा जो प्रकार आहे सीलिंग कायद्याने म्हणजेच महाराष्ट्र शेत जमीन कमाल धारणा अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट अंतर्गत वाटप केलेल्या जमिनी एक पाच मध्ये येतात. मित्रांनो, आपण सिलिंग कायद्याच्या जमिनीबाबत एक विशेष व्हिडिओ केलेला आहे, ज्यामध्ये सिलिंग मध्ये कोणकोणत्या जमिनी येतात, त्यांचं वर्ग दोन मध्ये रूपांतर करायचं असेल ते कशा पद्धतीने करू शकतो, त्यावरती शासकीय नजराणा किती भरावा लागतो किंवा कोणत्या जमिनींना शासकीय नजराणा माफ आहे या विषयाचा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे. तो व्हिडिओ आपण नक्की जाऊन पहा, ज्यामध्ये आपल्याला जे काही सिलिंग जमिनीबाबतचे विविध प्रश्न आहेत त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण त्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आता सहावा प्रकार जो येतो तो महानगरपालिका, नगरपालिका व विविध प्राधिकरण यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी अथवा ग्रामपंचायतीकडे गुरचरण अथवा इतर प्रयोजनासाठी वर्ग केलेल्या जमिनी या एक सहा मध्ये येतात. सातवा प्रकार म्हणजे देवस्थान इनामी जमिनी एक सात मध्ये येत असतात. आठवा जो जमिनींचा प्रकार आहे तो म्हणजे आदिवासी खातेदारांच्या जमिनी. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्ट कलम छत्तीस अ अन्वये एक आठ मध्ये या जमिनी येत असतात. नववा जो प्रकार आहे तो म्हणजे महाराष्ट्र पुनर्वसन अधिनियम एकोणावीसशे सहासष्टच्या कलम सोळा अन्वये प्रदान केलेल्या जमिनी एक सहा मध्ये येतात. दहा मध्ये भाडेपट्ट्याने दिलेल्या शासकीय जमिनी या एक दहा मध्ये येत असतात. अकरावा जमिनींचा जो प्रकार आहे तो म्हणजे भूदान व ग्रामदान अंतर्गत दिलेल्या जमिनी या एक अकरा मध्ये येत असतात. आता आपण बघूया भोगवटदार वर्ग दोन जमिनींमधील बारावा जो प्रकार आहे तो म्हणजे महाराष्ट्र खाजगी वने संपादन अधिनियम एकोणवीसशे पंच्याहत्तर तसेच महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कल कमाल मर्यादा अधिनियम एकोणवीसशे एकसष्ट अन्वये चौकशीसाठी प्रलंबित असलेल्या जमिनी या एक बारा मध्ये या येत असतात. तेरावा जो प्रकार आहे भोगवटदार वर्ग दोन जमिनींचा तो म्हणजे भूमिधारी हक्कान्वये प्राप्त झालेल्या जमिनी या एक तेरा मध्ये येत असतात. चौदावा जो प्रकार आहे भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनींचा तो म्हणजे महाराष्ट्र शेत जमीन जमिनी धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारण जमिनीच्या सूट दिलेल्या जमिनी या एक चौदा मध्ये येत असतात. पंधरावा जो प्रकार आहे तो म्हणजे भूसंपादन अधिनियम संपादित केलेल्या जमिनी या एक पंधरा मध्ये येत असतात. आता सोळावा जो प्रकार आहे वक्फ बोर्डाच्या ज्या जमिनी असतात त्या एक सोळा मध्ये येत असतात. आता आपण बघूया कोणत्या जमिनींचं वर्ग एक मध्ये रूपांतर होत नाही ते. भोगवटदार वर्ग दोन मधील सोळा जमिनींपैकी जमिनींचं वर्ग एक मध्ये रूपांतर होत नाही ते आता आपण समजून घेऊया. महसूल कायदे तज्ञ यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या काही आपण पुढे प्रकार बघणार आहोत त्या जमिनींचा वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये रूपांतर हे होऊ शकत नाही. त्यामध्ये जी सर्वप्रथम जमीन येते ती म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी शासकीय जमिनी असल्यामुळे त्यांचं वर्ग एक मध्ये रूपांतर होत नाही. दुसरा जो प्रकार येतो तो म्हणजे देवस्थानच्या जमिनी. तिसरा प्रकार म्हणजे आदिवासी खातेदारांच्या जमिनी. चौथा जो प्रकार आहे खाजगी वने संपादन अधिनियम अन्वये अंतर्गत आलेल्या ज्या जमिनी आहेत त्या. पाचवा जो प्रकार आहे सीलिंग कायद्यान्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारणा करण्यास सूट दिलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी. सहावा जो प्रकार आहे भूसंपादन अधिनियमान्वये संपादित केलेल्या जमिनी. आणि सातवा जो प्रकार आहे वक्फ बोर्डाच्या ज्या जमिनी असतात त्या जमिनी या भोगवटदार वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये रूपांतरित होऊ शकत नाही. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेले आहे की भोगवटदार वर्ग दोन मध्ये ज्या काही विविध सोळा प्रकारच्या जमिनी येतात त्या नेमक्या जमिनी कोणकोणत्या आहेत याची सविस्तर माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासोबतच भोगवटदार वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये कोणत्या जमिनींचं रूपांतर होऊ शकत नाही याची आपण माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमधील माहिती समजली असेल अशी आशा करतो. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.